दिवाळी आली ना की सगळ्यांच्या घरी साफसफाई ही आलीच आलीच. दिवाळी साफसफाई घेऊनच येत असते. तर आज मी फ्रीज आवरायला काढला होता, कारण की बाकीचे दोन्ही बेड, हॉल सगळं साफसफाई करून घेतलं होतं, पण फ्रीजमध्ये खूप सारं सामान होतं. म्हटलं तो संपू देऊ, त्याच्यानंतर फ्रीजची साफसफाई करू. तर आज मी फ्रीजचे सगळे भांडे वगैरे काढून सगळी साफसफाई करून घेतली आहे. जे काही खराब झाले होते वस्तू फेकून दिले आहेत, म्हणजे डेट गेलेले असतील ते एक दोनच वस्तू होत्या. जास्त सामान मुद्दामून घरात कोंबून ठेवत नाही. आणि माझे जे छोटे छोटे प्लांट्स जे होते ना बाल्कनीमध्ये, ते सुद्धा मी छान वॉश करून घेतले, त्यांनासुद्धा पाणी टाकलं. कारण की दिवाळीची एवढी घाई गर्दी असते ना, तर आपल्याला झाडांनाकडे बघण्याला पण वेळ नसतो. आणि घरात कोणी पाहुणे येणार असतील किंवा सासू सासरे त्यांचंही तो आपल्याला म्हणजे त्यांनाही वेळ द्यायचा असतो, त्याच्यासाठी म्हणून सगळी कामं रेडी केली. प्रेसचे कपडे बाहेर काढून ठेवले, असं घर साफसफ करून मस्तपैकी छान साफसुथरं झालेलं आहे, रेडी झालेलं आहे दिवाळी मनवण्यासाठी. आता मी लाडू बनवायला घेतलेले होते, तर तुम्ही बघू शकता हे बेसन मी दळून आणलेलं आहे, थोडंसं जाडसं, आणि तूप वगैरे काढून ठेवलं आहे. त्याच्यानंतर मी लाडूंचं भाजलं, लाडू बनवले आणि त्याच्यानंतर मी गेली आहे वसुबारस साजरी करण्यासाठी. इथे आमच्या जवळच मंदिर आहे, तिथे खूप साऱ्या गायी आहे, विद्याधाम म्हणून मंदिर आहे. तिथे 5 मिनिटाचाच रस्ता आहे आणि तिथे जाऊन जे काही आनंद मिळतो ना मनाला, तो कुठेच मिळत नाही. कारण की मला असं वाटलं ना ह्यावेळेस की मी खरंच रिअलमध्ये वसुबारस साजरी केली. तिथे त्या गायींना चारा वगैरे घेऊन दिला आणि मी गूळ आणि पोळीचा नैवेद्य घेऊन गेलेलीच होती. तर अशा पद्धतीने मी वसुबारस साजरी केली. तुम्हीही अशा पद्धतीने वसुबारस साजरी करा. फक्त सणाच्या दिवशी गायींना जीव न लावता आपण एरवीसुद्धा गायींना जीव लावायला पाहिजे, प्रेम करायला पाहिजे. गोमाता आहे ती आपली. ते बघू शकता लाडू बनवून तयार झालेले होते. खूप सुंदर लाडूंचा वास सगळ्या घरात दरवळत होता. आता हे सकाळी मी असे छान दिवे वगैरे धुवून ठेवलेले आहेत वाळवण्यासाठी, कारण की म्हणे दिवाळीच्या दिव्यांना आपण छान असं धुवून वाळवून आणि त्याच्यामध्ये नंतर वाती वगैरे लावल्यानंतर तेल खूप कमी पण जातं आणि खाली ते तेल उघळत नाही असं म्हणतात. म्हणून मी पण सेम तसंच करते. लहानपणापासून आम्ही असंच करतो दिवाळीला नेहमी. तर असं झालेलं आहे. आता मार्केटला जाऊन आली, त्याच्यानंतर मी पुन्हा असं सगळं सामान, दागिनेची पानं, फुलं, गोमती चक्र, लाल कपडा, नारळ, जे काही धनत्रयोदशीला सामान लागतं ना ते आणलेलं होतं. आणि त्याच्यानंतर घर असं पुन्हा सजवायला घेतलं थोडंफार, कारण की भरपूर साऱ्या वस्तू असतात ना, एक एक आठवतं आणि ते ते आपण करत असतो. आणि जोपर्यंत आपण झेंडूची माळ आणि आंब्याच्या पानांचं तोरण घराला लावत नाही ना, तोपर्यंत घराला खरंच घरपण येत नाही आणि घर सजवल्यासारखं वाटत नाही. खरंच ओरिजिनल फुलं ते ओरिजिनल असतात, आर्टिफिशियल आपण कितीही सजवा ते आर्टिफिशियलच वाटतं. त्याच्यानंतर सगळं छान घर झाडलं वगैरे स्वच्छ केलं आणि त्याच्यानंतर मी अशी धनत्रयोदशीची छान अशी पूजा मांडलेली आहे, 13 दिवेही मांडले आहे. आणि ह्या दिवशी आपल्याला आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की तुळशीची पूजा, लोंग, मिरे हे सगळे आयुर्वेदिक असतात ना, तर त्यांचं आपल्याला पूजा करायची असते. तर म्हणून मी बघा ताटामध्ये इथं सगळं पूजापत्री ठेवलेली होती, तेजपत्र वगैरे आणि यमदीपदानही केलेलं आहे. नेक्स्ट दिवस हा दिवाळीचा होता, तर सगळं दुपारी आवरून झालेलं होतं आणि मग मी दुपारी पुरण शिजवलं. असं मस्त छान पुरण शिजत होतं कढईमध्ये आणि आटवत होती मी त्याला, कारण की ना संध्याकाळी खूप घाई होऊन जाते, म्हणून दुपारच्या वेळेस जर असं पुरण रेडी करून आपण जर फ्रीजमध्ये ठेवून दिलं ना तर लवकर ते थंड होतं आणि त्याच्यानंतर पोळ्याही छान येतात. आता बघा मी पुरण करते आणि इकडे हे सगळेजण एन्जॉय करतात. कुठलीही स्त्री असो, प्रत्येक स्त्रीला सण असो, उत्सव असो, काहीही कार्यक्रम घरामध्ये असो, आपल्याला काम हे किचनमध्ये फिक्स असतं आणि हे आवरून आपल्याला अजून पूजेची पण तयारी करायची असते. घरातलं सगळं छोट्या मोठ्या तयाऱ्या आपल्याला करायच्या असतात आणि आपल्या स्वतःचीही तयारी करायची असते. म्हणून खूप सारे कामं असतात आणि ती फार पटापटा आणि नियोजनबद्ध जर केली ना तर सगळी कामं व्यवस्थित आणि छान होतात आणि मजा येते हे सगळे कामं करताना. खूप धावपळ होते थोडी, पण जेव्हा ते सगळं असं रांगोळी वगैरे काढून होतं ना तर घर एकदम असं लुकलुक लुकलुक करायला लागतं. बघा तुम्ही आता किती छान रांगोळी काढलेली आहे. जोपर्यंत आपल्या घरादारासमोर अशी ओरिजिनल आपण रांगोळी आपल्या हाताने जेव्हा काढतो ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं. बघा मी किती छान रांगोळी काढलेली आहे. सगळ्यांनी माझी खूप तारीफही केली होती आणि खूप छान रांगोळी दिसत होती दारामध्ये. तर सगळ्यांनी मग त्याच्यानंतर तयारी केली वगैरे आणि मग मी छान असं लक्ष्मीपूजन करायला घेतलं. देवांना छान नैवेद्य दिला, सोन्याची पूजा केली, पुन्हा झाडूची पूजा केली. धनत्रयोदशीला तर आपण धनाची आणि आयुर्वेदिक वस्तूंची पूजा करतोच, पण आज सगळ्या गोष्टींची, गाडीची वगैरे पूजा आपल्याला करायची असते. ज्या ज्या वस्तू आपल्याकडे सोने, नाणे, पैसे, चांदी असेल तर आणि देवांची, लक्ष्मीची आणि विष्णू सहस्त्रनाम म्हटलं, त्याच्यानंतर पुरुषसूक्त म्हटलं आहे. असं मी सगळी पूजापाठ करून आरती वगैरे केली, सगळ्यांना घरात आरती दिली आणि त्याच्यानंतर धूप दीपांचा सगळ्या घरामध्ये असा वास दरवळत होता. जेव्हा मी आरती करत होतो ना तेव्हा खरंच त्या दिव्यामध्ये एकदम छान असा मोठा जाळ झाला. <laughs> मला खूप आनंद झाला, कारण की खरंच लक्ष्मी प्रकटली असंच वाटतं आणि हे खूप शुभ संकेत आहेत असं मग मी ऐकलेलं आहे म्हणून. तर अशी छान दारामध्ये जेव्हा रांगोळी काढली तर खरंच लक्ष्मी का नाही येणार, इतकं छान वाटत होतं ना, एकदम प्रसन्न वातावरण वाटत होतं घरामध्ये सुद्धा. आणि इथे मी छान असे दिवे पण लावलेले होते, तर खूप छान वाटलं. सगळं झाल्यानंतर आम्ही आमच्या बिल्डिंगच्या बाहेर गेलो, कारण की मल्टीमध्ये ना आतमध्ये दिवाळी फटाके वगैरे फोडू देत नाही जास्त करून, तर सगळ्यांनी ही दक्षता घ्यायलाच पाहिजे. बिल्डिंगसुद्धा खूप छान सजवलेली होती आमची, म्हणून आम्ही थोडं गेटच्या बाहेरच आपलं दिवाळी केली साजरी, कारण की ना मुलांसोबतसुद्धा मोठ्यांनी असणं खूप जास्त गरजेचं असतं. कारण आणि जोपर्यंत आपली पूर्ण फॅमिली एकत्र येऊन दिवाळी मनवत नाही, भलेही तुम्ही जास्त फटाके फोडा नका फोडू, पण सगळ्यांनी एकत्र येऊन दिवाळी मनवणं खूप जास्त गरजेचं असतं. खूप जास्त आनंद जेव्हा फटाके फोडतात ना मुलं तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण अनुभव घेतो आणि सगळेजण हसत असतात. तर अशा हसऱ्या घरामध्ये लक्ष्मी नक्कीच येते. तर तुम्हीसुद्धा अशी छान दिवाळी मनवा, आपले सासू सासरे यांना सगळ्यांना घेऊन चाला. आपला परिवार आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. माणसाने किती पैसे कमवले ह्यापेक्षा आपण माणसं किती जोडली आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये हे जास्त महत्त्वाचं असतं. तर अशा पद्धतीने आपण जरी बाकीच्यांचं जास्त लोकांशी कनेक्टिव्हिटी आपली नसली, पण जे काही आपले नातेवाईक आहे, आपले सासू सासरे, भाऊ बहीण सगळ्यांनी एकत्र मिळून अशी छान दिवाळी साजरी करायला पाहिजे. मला तर बहीण वगैरे नाही आहे, पण माझे सासू सासरे, आई वडीलही नाही आहेत, पण मी त्यांनाच माझ्या सासू सासऱ्यांना आई वडील मानते. आणि अशाच पद्धतीने आम्ही सगळेजण एकत्र येऊन दिवाळी म्हणत होतो. तुम्हाला ही दिवाळी सुखसमृद्धीची, ऐश्वर्याची, आनंदाची जावो हीच देवाचरणी प्रार्थना करते. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्या पूर्ण परिवाराकडून हॅप्पी दिवाळी. चला बाय.